या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
तालुक्याचे माजी आमदार जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या 14 डिसेंबर रोजीच्या वाढदिवसाचे औचित्य साधत कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार व मित्रपरिवार यांच्या वतीने त्यांच्या संपर्क कार्यालय येथे केक कापून नवीन 2022 सालच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करून वाढदिवस साजरा करून माजी आमदार राजाभाऊ वाजे यांचा वाढदिवसाच्या अनेकांनी शुभेच्छा दिल्या. कामगार शक्ती फाउंडेशन व अनिल सरवार मित्रपरिवाराच्या वतीने तालुक्याचे जनसेवक माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले. त्यात आरोग्य तपासणी शिबिरासह विविध उपक्रम राबवण्यात आले. त्यात आता त्यांनी आणखी एका उपक्रमाची भर पाडली असून वाढदिवसाचे औचित्य साधत कामगार शक्ती फाउंडेशन व अनिल सरवार मित्रमंडळाच्या संपर्क कार्यालय येथे केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर त्यांच्या वतीने तयार करण्यात आलेल्या सन 2022च्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करून राजाभाऊ वाजे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माजी आमदार राजाभाऊ वाजे, नगरसेवक पंकज मोरे, कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अनिल सरवार, बाळासाहेब सदगीर, सतीश नेहे, रवींद्र गिरी, पप्पू लोखंडे, गौतम गजरमल, माणिक मासाळ, सदाशिव भालेराव, राजेंद्र साळके, किरण भोसले, सर्जेराव पाटील, संजय बडांगे, अशोक लहामगे, लक्ष्मण बर्गे आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज कामगार शक्ती फाउंडेशन ऑफिस अनिल भाऊ सरवार संपर्क कार्यालय अश्विनाथ बाबा चौक येथे राजाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा व फाउंडेशनच्या दिनदर्शिकेचं दरवर्षीप्रमाणे अनावरण या ठिकाणी करण्यात आलं. आदरणीय भाऊंना आपल्या सर्व कामगार शक्ती फाउंडेशन, अनिल भाऊ सरवार मित्रपरिवार व उपनगरातील सर्व सिन्नर शहर व तालुक्यातील नागरिकांच्या वतीनं उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य, उत्तम धनसंपदा लाभो हीच भाऊंसाठी मी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आदरणीय राजाभाऊ वाजे यांचा वाढदिवस या निमित्ताने आमचे मित्र अनिल सरवार यांनी वाढदिवसाचे औचित्य साधून एक कॅलेंडरची त्यांच्या हस्ते उद्घाटन केले आणि भाऊंना कामगार शक्ती फाउंडेशनकडून आम्ही सर्वांनी शुभेच्छा दिल्या. तर वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा. त्यांना भावी आयुष्यासाठी सुख समृद्धी, चांगली शरीरयष्टी लाभो ही देवाजवळ प्रार्थना करतो.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत.
तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.